नमस्कार मित्रांनो, मी नितीन प्रकाश धुमाळ स्वागत करतो तुमच्या आवडत्या 3 Fitness YouTube चॅनलवर. तुम्हाला कधी स्नायूंची ताकद वाढवायची आहे का? आज मी तुम्हाला सांगणार आहे की 15 अशा पदार्थांबद्दल जे तुम्हाला फिटनेसच्या प्रवासात अतिशय उपयुक्त ठरतील. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर पहिला आहे अंडी. अंडी हे स्नायू वाढवण्यासाठी सर्वोत्तम प्रथिन स्रोत आहे. एक अंड्यात सुमारे 6 ते 7 ग्रॅम प्रथिन असते. कसे खावे? उकळलेले अंडी किंवा ऑमलेट. दुसरं, चिकन ब्रेस्ट. चिकन ब्रेस्टमध्ये लीन प्रथिन असतात जे स्नायूंच्या दुरुस्तीला मदत करतात. कसे खावे? तर ग्रिल किंवा स्टर फ्राय. तिसरं, दही, ग्रीक योगर्ट. दही हे प्रथिने आणि प्रोबायोटिक्सने भरलेले असते जे पचन सुधारते. त्यात कसे खावे? तर तुम्ही ते न्याहारीसोबत किंवा स्नॅक्समधून तुम्ही खाऊ शकता. चौथा पदार्थ आहे ते म्हणजे गोड बटाटे. गोड बटाटे कार्बोहायड्रेटसाठी उत्तम आहेत जे वर्कआउट नंतर ऊर्जा देतात. आणि ते कसे खावे? तर ते तुम्ही उकडून किंवा भाजून तुम्ही खाऊ शकता. पाचवं, मासे. मासे ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स आणि उच्च प्रथिनांचा स्रोत आहेत. तर ते कसे खावे? तर ते तुम्ही ग्रिल किंवा कढईत हलकं तळून तुम्ही खाऊ शकता. सहावं गोष्ट आहे ती म्हणजे बदाम आणि अक्रोड. या नट्समध्ये आरोग्यदायी फॅट्स असतात जे स्नायूंच्या पुनर्बांधणीसाठी महत्वाचे आहेत. तर ते कसे खावेत? तर एक मूठभर रोज. नंतर सातवी गोष्ट आहे म्हणजे दाल आणि राजमा. वनस्पती प्रथिनांचा उत्तम स्रोत. तर ते कसे खावेत? तर दाल, चावल किंवा राजमा चावल हे या पद्धतीने तुम्ही खाऊ शकता. आठवी गोष्ट आहे ते म्हणजे ओट्स. संपूर्ण दिवस ऊर्जा देणारा आहार. तर तो कसा खावा? तर त्यासाठी तुम्ही दूध, फळे किंवा ड्रायफ्रूट सोबत तुम्ही खाऊ शकता. नववी गोष्ट आहे ब्रोकोली आणि पालक. हे हिरवे पालेभाज्या स्नायूंच्या मजबूतीसाठी फायदेशीर असतात. तर ते कसे खावेत? तर ते तुम्ही सूप, पराठा किंवा स्मूदीत तुम्ही घालून तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर दहावी गोष्ट आहे ती म्हणजे चीज म्हणजेच पनीर. पनीरमध्ये स्लो डायजेस्टिव्ह प्रथिने असतात जे रात्रीसाठी योग्य असतात. तर ते कशा प्रकारे तुम्ही खाऊ शकता? तर त्यासाठी तुम्ही पराठा, सलाड किंवा स्नॅक्स यामधून तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर 11वी गोष्ट आहे ती म्हणजे केळी. झटपट ऊर्जा मिळवण्यासाठी उत्तम फळ. तर ते कसे खावे? वर्कआउट आधी किंवा नंतर ते तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर 12वी गोष्ट आहे ती म्हणजे दूध आणि दूध उत्पादने. तर ते तुम्ही कॅल्शियम आणि प्रथिनांसाठी उत्तम आहेत. आणि ते कशा प्रकारे खावेत? थंड दूध किंवा तुम्ही स्मूदी बनवून खाऊ शकता. त्यानंतर 13वी गोष्ट आहे ती म्हणजे ओलांडे म्हणजेच अशास्कृत दाणे. हृदयासाठी फायदेशीर फॅटसह भरलेले असते. तर ते कशा प्रकारे तुम्ही खाऊ शकता? तर त्यासाठी तुम्ही ते स्नॅक्समधून तुम्ही खाऊ शकता.
नंतर 14वी गोष्ट आहे ते म्हणजे ब्राऊन राईस. संपूर्ण धान्य कार्ब्सचा उत्तम स्रोत आहे आणि ते कशा प्रकारे तुम्ही खाऊ शकता, तर तुम्ही ते वरण भात बनवून तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर 15वी गोष्ट आहे ते म्हणजे चिक्कू आणि पपई. विटामिन्स आणि अँटीऑक्सिडंट्सने भरलेले असते, तर ते कसे खावेत, त्यासाठी तुम्ही स्मूदी किंवा कट्समध्ये तुम्ही खाऊ शकता. मित्रांनो, तुमच्या डाएटमध्ये हे पदार्थ समाविष्ट करा, हे सर्व पदार्थ समाविष्ट करा आणि तुमच्या स्नायूंची ताकद वाढवा. या व्हिडिओचा तुम्हाला फायदा झाला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्राशी शेअर करा आणि 3 Fitness चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रश्नांसाठी किंवा सूचना देण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये लिहा. फिट राहा, तंदुरुस्त राहा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजच्या पुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.